दारू पिण्यासाठी परप्रांतीयास मारहाण करून त्याचे गळ्यातील ओमपान जबरदस्तीनं लंपास करणारे सराईत आरोपी अखेर जेरबंद. नाशिक शहरातील गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 एक महत्त्वाची कारवाई करत पोलीस स्टेशन ऑफिससमोर परप्रांतीय पोस्ट ऑफिससमोर परप्रांतीय विनाकारण मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सुमारे 6,000 रुपये किमतीचं ओमपान लंपास करणाऱ्या सराईत आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. फिर्यादी कुंवर नय्यालाल चव्हाण यांना चार अनोळखी इसमांनी विनाकारण मारहाण केली आणि त्यांच्या गळ्यातील सोन्याचे ओमपान जबरदस्तीनं काढून घेत पळ काढला. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. बीडी भालेकर मैदान येथे दोघा आरोपींना अटक केली. आरोपींची नावे भोलानाथ सीताराम साळवे आणि परवेज मुश्ताक पठाण अशी असून दोघेही श्रमिकनगर गंजमाळा येथील रहिवासी आहेत. भोलाराम साळवे यांच्या ताब्यातून चोरलेला 6,000 रुपये किमतीचा ओमपान जप्त करण्यात आला असून आरोपींची गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्यांचे आणखी दोन साथीदार फरार आहेत व त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. विशेष म्हणजे आरोपी भोलानाथ साळवे हा याआधीही गंभीर गुन्ह्यांमध्ये सामील असून त्याच्यावर याआधीपासून चार गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. त्याला पूर्वी तडीपार करण्यात आलं होतं.